मंत्री Chhagan Bhujbal हे action mode वर आलेत. Chhagan Bhujbal यांनी उद्या राज्यातील सर्व OBC नेत्यांची मुंबईमध्ये तातडीची बैठक बोलावली आहे. उद्या OBC समाजाच्या नेत्यांची बैठक पार पडल्यानंतर OBC नेत्यांची भव्य अशी पत्रकार परिषद देखील होणार आहे. Manoj Jarange यांनी आग्रह धरलेल्या Hyderabad Gazette, Satara आणि त्याचबरोबर Aundh gazette बाबतचे सुप्रीम कोर्टाचे निर्देश हे पत्रकार परिषदेमध्ये मांडणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. आणि याच संदर्भातले अधिकचे अपडेट्स जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी nilesh budhavale यांच्याकडून. निलेश, अखेर मंत्री Chhagan Bhujbal हे action mode वर आलेत, त्यांनी उद्या बैठक बोलावलेली आहे, अधिकचे काय अपडेट्स आहेत?
Manoj Jarange यांना आंदोलन सुरू केलं किंबहुना ते ज्यावेळेस अंतरवाली सराटी या ठिकाणाहून निघाले तेव्हापासूनच मंत्री Chhagan Bhujbal यांना या विषयावर बोलणं टाळल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. खरं तर मागच्या काळात ज्यावेळेस maratha obc संघर्ष राज्यामध्ये निर्माण झाला होता त्यावेळेस प्रामुख्याने ओबीसींसाठी जर कोणी भूमिका घेतली होती ती Chhagan Bhujbal घेतल्याचं संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं होतं. मात्र यावेळेस कुठल्याही प्रकारे Chhagan Bhujbal मागच्या काही दिवसामध्ये बोलत नव्हते.
हो,
आता मात्र Chhagan Bhujbal action mode मध्ये पाहायला मिळत आहेत.
नक्कीच. हो
उद्या त्यांना एक महत्वाची
होय, त्यामुळे आता Chhagan Bhujbal हे action mode मध्ये आलेले पाहायला मिळत आहेत. उद्या त्यांनी मुंबईमध्ये महत्वाची अशी बैठक बोलावली आहे.